अलिबागचे नाक्यावर नवरा आयलाय गो. पहिल्यांदा तुम्हीच प्रपोज मारला असेल.
प्रपोजेस असे मी तिला भरपूर मारलेला, पण तिचा होकार नव्हता.
वहिनी, एवढे उशीर तुम्ही त्याला वेटिंगवर ठेवलेलात, काय कमी आमच्या भावामध्ये सांगा. काय सांगशील, मित्र कसा आहे आपला?
मित्र एकदम हलकट आहे.
हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, साखर कोलीवाड्यामधला फेमस चौलकर परिवारामध्ये शुभ कार्य सुरू आहे. दोन भावांचा लग्न कार्य सुरू आहे. म्हणजे काल मोठ्या दादाचा साखरपुडा झाला आणि आज उद्देशचा साखरपुडा असणार आहे. तोच सर्व सोहळा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज आपण उद्देशला घेऊन अलिबागमध्ये जाणार आहोत, कारण का वहिनी अलिबागमधली आहे. सो अलिबागमधला तुम्हाला साखरपुडा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया. इकडे मी राहायला आहे, पाठी बघताय, हा चौलकर परिवाराचं नवीन घर आहे. तिथं मला राहायची व्यवस्था केलेली आहे. खूप चांगला परिवार आहे आणि हसरा खेळता परिवार आहे. माझ्याकडून त्यांना सर्वांना शुभेच्छा. आणि आज लहान भावाचा उद्देशचा साखरपुडा, उद्या मामसोला, एक दिवस गॅप, नंतर मग हळद, नंतर लग्न, ते सर्व का तुम्हाला दाखवेन मी. तर टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया ना, चला जाऊया. चला, साखरपुडा होईल थोड्याच वेळात सुरुवात, पण त्या अगोदर याही सुरुवात केलेली आहे.
तेल पण तेवढाच निघतो ना आमचा. आगरी कोली आपली हळद आणि एंगेजमेंट बोलल्यानंतर पार भरपूर सारा घामच निघून जातो पार. म्हणून जेव्हा जेव्हा खायला भेटेल तेव्हा खाऊन घ्या.
वाजलेत बघा किती मित्रांनो, आणि याही सुरुवात केलेली आहे. म्हणजे आता 3-4 तास बघायला नको, डायरेक्ट रात्री.
मावरा जेव्हा खायचा असेल ना तर नक्कीच नक्की आगरी कोली ऑलवेज
बेस्ट आहे बघा.
नाद नाही,
नाद नाही का? या बघा इथं आता मी इथं नाद करते. हे बघा, चला इथं मला वाटतं आंब्याचं लोणचं चालू आहे ना. साखरपुड्यासाठी आंब्याचा लोणचा चालू आहे. नंतर हल्दीसाठी वेगळा लोणचा असेल ना, तो किती? 125 किलो हल्दीसाठी आहे. आणि हा किती असेल? हा 20 किलो आणि 125 किलो हल्दीसाठी बनवणार आहे, तो पण दाखवू आपण. आणि इकडे ताईचा भाकऱ्या करता येते बघा, भाकऱ्या चालू आहे. चहा झालेला आहे, चहा पण घेऊ शकता तुम्ही. सगळा काय झालेलं आहे. भाकरीची साईज बघा जबरदस्त. हे बघा, या भाकरीची साईज कशी आहे?
या भाकरीची साईज कोलीवाड्यासारखी आहे.
कोलीवाड म्हणजे मोठी हा, आणि आगरी कोल्यांच्या मनासारखी आहे, मोठी.
मोठी मोठी. मनासारखी
मोठी. हा, हे बघा,
अशा भाकऱ्या या कोल्यांच्याच असतात.
हो, हो, हॉटेलमध्ये नाही भेटणार आणि चव पण येणार नाही.
आगऱ्यांच्याच असतात. या हॉटेलमध्ये नाही भेटत. चव पण नाही येणार.
ती फक्त तुम्हाला मांडवामध्ये यायला लागेल, आमच्या हल्दीला यावं लागेल.
हो,
<laughs> चला बघा, असं चालू आहे. आहे फक्त साखरपुड्यापुरता चालू आहे. हल्दीला हल्दीची खरी धमाल तुम्हाला हल्दीमध्ये दाखवेन, बरोबर ना?
ओके. आणि अलिबागमधला फेमस लोणचा आहे हा. प्रत्येक कार्याला हा आंब्याचा लोणचा केला जातो. काय बोलता?
आता मासा बनवलाय.
आता मी आता खाल्ला तो मासा होता ना, घोल मासा होता, मस्त लागत होता, एकदम मस्त झाला होता आणि ताजा होता, मस्त एकदम.
घोळ मासा, घोळ मासा.
आपल्याच बोटीतला असेल बहुतेक. चलो धन्यवाद.
हा, आता संध्याकाळी सकला आता लायला हे बघ.
संध्याकाळी तलाला सकला, फ्रायला सकलाय. हा बघा सकला,
राहिला आहे.
फ्रायला सकलाय फक्त हापनूस. ओके, धमाल आहे. साखरपुडा आहे आज उद्देश बारक्या भावाचा. चला thank you. नक्की साखरपुडा आहे कोणचा?
साखरपुडा आहे उद्देशचा, पण सध्या आम्ही ट्राय करतोय की त्यांचे फॅमिली मेंबर कव्हर होतील फोटो.
हा हे बघा, खूप छान.
क्लोज या, क्लोज या, क्लोज या. तिथे कॅमेऱ्यात बघायचंय तुम्हाला. काकी जरा हात जवळ घ्या ना, जवळ आहे तुम्ही, ज्या जवळ जवळ येते तेवढे द्या. हा परफेक्ट.
या जवळ या.
इकडे समोर बघा एकदा.
हे बघा मस्त दोघांचाही फोटोशूट झालेला आहे. आणि आत्या आत्या आहे आपल्या समोर आणि मामा. मामा आत्या, नाव आपला?
वनिता.
सागर वाटकर.
काय सांगाल मुलांचं कार्य आहे घरामध्ये, कसं वाटतं?
आमच्या मुलांची पहिलीच लग्न आहेत, पहिल्यांदाच चौलकर कंपनीत लग्न आहेत. खूप धमाल करणार आहोत, आम्हाला खूप मजा करायची आहे.
मजा करा. मामा,
हां, चौलकर कंपनीतल्या हा प्रथमच म्हणजे दोघांची पण लग्न आणि हौशी मौशीनी आहेत ती आम्हाला खूप एन्जॉय करायचं आहे आणि खूप मजा करायची आहे.
मोठ्याच्या स्वभावाबद्दल काय सांगेल? मोठ्या दादाच्या स्वभावाबद्दल सांगा.
खूप छान आहे भाऊ आमचा, भाऊ आमचा खूप छान आहे. आम्हाला सर्वांना बघतो, सर्व भावंडांना गोळ्यामेल्यानी जवळ घेतो, एकत्र आम्ही खूप एन्जॉय करतो.
ओके, मस्त दिसताय आज, छान तुम्ही दोघं दिसता. झाला ना फोटोशूट मनासारखा?
हो हो, झालं.
मी डिस्टर्ब नाही केला ना तुम्हाला?
नाही नाही नाही, झालं झालं.
<laughs> Thank you.
हात वरती घे, घ्या हात वरती. बस बस बस.
दादा कसा दिसतंय?
मस्त.
मस्त.
हो हो,
हा.
थांबा, असंच थांब, एक फुल घेतो.
आणि आपला नवरदेव सजलेला आहे साखरपुडा घेऊन जाण्यासाठी. आणि उद्देश आपल्यासमोर एकदम टाकाटकमध्ये. काय म्हणशील, सध्या मनामध्ये काय चाललंय? आज काल भावाचा होता, आज तुझा आहे. काल बिंदास होतास, आता सध्या मनामध्ये काय चाललंय? वरती नको बघू.
आता असं सांगायचं आहे तर मनात तर खूप खुशी आहे, पण आता मी बोलू नाही शकत एवढे शब्द, आता काहीच नाही निघू शकत माझ्याकडून, एवढं खुशी आहे झालेली आहे.
<laughs> हा. आणि एक पर्सनल प्रश्न विचारू तुला?
हां ठीक आहे सर.
लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे?
Love marriage.
Love marriage. पहिली कुठं बघितलीस वहिनीला?
वहिनीला पहिले <laughs> कॉलेजलाच बघितले.
कॉलेजला बघितली. म्हणजे किती वर्षाचा प्रेम आहे?
कॉलेज म्हणजे स्कूललाच होते, त्यानंतर मग कॉलेजला झालं तेव्हा.
खूप छान. आणि नंतर पहिल्यांदा प्रपोज कधी मारलास? म्हणजे तारीख नको सांगू, पहिल्यांदा तुम्हीच प्रपोज मारला असशील.
प्रपोजेस असे मी तिला भरपूर मारलेला, पण तिचा होकार नव्हता. फ्रेंडशिप आमची होती आणि फ्रेंडशिपमधून लव्ह मॅरेज झालेलं आहे.
हां, फ्रेंडशिपमध्ये नंतर लव झाला. ओके, मग किती वर्ष तुला नाही बोलली वहिनी?
हां झालं पहिले फ्रेंडशिप.
जवळजवळ तरी एक वर्ष.
एक वर्ष नाही.
नाही बोललेच नव्हते, पण ती हो पण नाही बोलले आणि नाही पण नाही बोलले.
हां हां, फक्त बोलायचा तुम्ही ॲज अ क्लोज फ्रेंड होता तुम्ही, नंतर मग प्रेमामध्ये रूपांतर झाला.
फक्त बोलायचो, क्लोज फ्रेंड हो, आणि त्याच्यानंतर प्रेमामध्ये झालं. हां, आता फायनली खुश.
ओके, आता फायनली खुश? खुश. ओके, ठीक आहे, शुभेच्छा तुला माझ्याकडून, कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप छान झालं आज.
Thank you, thank you.
ठीक आहे, उद्देश काकासुद्धा आलेत, मामाना मगाशी भेटलो आपण.
हो,
उद्देश काका, काका घरामध्ये दोन भावांचा दोन मुलांचा कार्य आहे, काय सांगाल, कसं वाटतंय? काल माझ्या तर तुम्ही केलेली आहे, आज कसं वाटतं तुम्हाला? छोट्याचा आहे,
आज एकदम चांगला झाला पाहिजे. काल झाला तसंच चांगला झाला पाहिजे.
झाला पाहिजे.
हां,
म्हणजे दोन मुलांबद्दल कसा स्वभाव आहे त्यांचा?
चांगला स्वभाव आहे.
चांगला स्वभाव आहे. आला आवडता मुलगा मोठा का बारका?
माझा आवडता मुलगा बारका.
अरे बारका सोबत आहे म्हणून नाही बोलव ना.
नाही नाही, पहिल्यापासूनच बारका पोरगा
<laughs> पहिले बारका, बारका मुलगा सर्वांचा आवडता असतंय.
आवडता.
Okay, thank you. चला आता साखरपुडा निघण्याची वेळ झाली, त्यासाठी मामा आणि काका दोघेही त्याला घेण्यासाठी आले होते. चला जाऊया ना उद्देश, सुरुवात करूया ना.
हां,
चला ओके, टीम आहे बिचारी, सपोर्ट करते मला नेहमी. चला, यांच्याशिवाय लग्नकार्य अपुरा आहे. त्याच म्हणजे आपल्या करवलं आहे बघा, ऐकत नाही बाबा. किती कपडे, किती ड्रेसिंग, किती रील्स, किती शूट करणार आहे, काय प्लॅनिंग?
खूप खूप सारे करायचे. आमच्या घरातलं पहिलं लग्न आहे, त्यामुळे आम्ही जाम शूट करणार, जाम मजा करणार.
ओके, आणि आज आता उद्देशला तुम्ही बघितलास कसा दिसत होता?
मस्त.
मस्त ना? तुम्ही पण छान दिसताय.
दादा कोणचा आहे? दादूस कोणचा आहे? माझाच आहे.
अरे बाबा <laughs> ठीक आहे, तू पण छान दिसतेस आज.
Thank you.
101 look त्यांच्या बघायला भेटा. उद्या मामसोला पण आहे,
हो, उद्या मामसाला तर काय धमालच आहे जाम.
धमालच ना, गावातल्या गावात फुल धमाल.
गावातलं फुल धमाल.
आज थोडी घाई आहे कारण का आपल्याला अलिबागला जायचं आहे.
अलिबागला जायचंय.
ओके, नंतर हे बघा आत्या, आत्या मगाशी भेटलो, आत्या आहे, आत्याला मगाशी भेटलो. ही छोटी पण काय ऐकत नाही, काल पण दंबर नाचल्या ना. दमताव बिमताव का नाही तुम्ही?
नाही.
नाही, मस्त. चल या या,
आणि बघ, चेहऱ्यासमोर असा. हा,
सांगितले तसा करा. हा.
3 2 1, फिरव हात खालती का.
तर मित्रांनो, पोहोचलो आपण अलिबाग कोलीवाड्यामध्ये आणि माझ्यासोबत आहे रियांश. हे बघा, मस्त शर्ट शिवले बघा त्यांनी. कुठनं घेतलं?
अलिबागमध्ये.
अलिबाग मधूनच घेतले त्यांनी शर्ट. मस्त डिझाईन आहे बघा शर्ट, कडक मध्ये. चला, पोहोचलोय आता आणि आता थोड्याच वेळेत नवरदेव पण येईल. नंतर मग वाजत गाजत आपण वहिनींना भेटू, रिंग एक्सचेंज होईल, नंतर मग धमाल ना परत घरी जाऊन डीजे वरती पार्टी.
फुल धमाल, फुल धमाल.
यांच्यात माहिती आहे म्हणजे कसं आहे, रिंग घातली ना का साखरपुडा पूर्ण होते आणि मग डायरेक्ट घरी जातात. घरी नंतर जेवतात वगैरे आणि नंतर मग डीजे नाईट, नंतर फुल धमाल, रात्री फुल धमाल.
बरोबर डीजे, मग रात्री फुल धमाल.
ठीक आहे, चला जाऊया आपण आता मंडपात.
चला नंतर भेटू आपण.
कृष्णाचे ये धुमनतियो.
या मंडपी आहे प्यारी, येऊनी धवला गातियो, या मंडपी सूर्या, येऊनी वाजवना देतियो, या मंडपी सफेद सवाया, येऊनी मोत्याचे सोबळितियो, दुसरा चौको सावलिये.
ना बघा, सर्वांचे भंडारा लावतात आता. मोठ्या काकाचे भंडारा लावतोय, याचे पण लावा, ह्यो पण आपला पाहुणाच आहे. <laughs>
गणेश आले का तू? मी त्याला पाठवलं नंबर, त्यांनी नेमका चेक केला.
हे बघा मित्रांनो, आता पहिली जी ओटी असते, पहिला मानपान मामांचा केला जातो नवरीकडच्या, नंतर आता नवऱ्याकडचे काकी वगैरे आहेत ना, त्यांचा सर्वांचा मानपान केला जातो.
हे बघा, उद्देश भावाचे सर्व मित्र परिवार त्याच्या कार्यासाठी आलेला आहे आणि गेले काही 2-3 दिवसापासून आहेत सोबत. आणि आज भाई आपल्यासोबत आहे. नाव काय?
पंकज नाखवा.
भावाचा आता लग्न कार्य सुरू झाले दोन्ही भावांचा. काय सांगशील, मित्र कसा आहे आपला?
मित्र एकदम हलकट आहे.
कसं वाटतं लग्न कार्य आहे त्याचा?
लग्न कार्य एक नंबर.
एक नंबर. कशी मजा करणार आहे तुम्ही?
मजा म्हणजे एकदम मजा, फुल मजा.
फुल मजा ना?
धांगड धिंगा.
धांगड धिंगा बघायला आहे हो मी नागड.
100%.
ओके. बाई आपल्यासोबत, नाव काय?
प्रतीक भाटकर.
काय सांगशील भावाबद्दल?
एक नंबर माणूस आहे.
एक नंबर. जीवलग जीवाचा.
जीवलग जीवाचा.
सगळं मित्र परिवार. काय?
हलकट पण तेवढाच आहे.
मित्र तसाच पाहिजे.
हा.
हे बघा, नंतर
माझं नाव राहुल.
काय सांगशील, सकाळपासून त्याच्या सोबत आहेस, काल पण होतास.
मित्र आमचा चांगला आहे, भरपूर चांगला आहे. बरेच वर्ष सोबत आहोत आम्ही. आज जवळजवळ 25-26 वर्ष सोबत आहोत.
25-26 वर्ष सोबत आहे. बघा, असा मित्र परिवार आहे सगळा. आणि हा तर त्याचा बुके घेऊन आहे. राईट हँड, राईट हँड आहे ना, राईट हँड आहे तर बोलायला लागलच. सांग काय सांगशील? अरे बाबा, ह्यो काय असं मित्र घेतलंस, कोणच बोलायला मागत नाही.
आमचा मित्र दिलदार आहे, दुसरा काय नाही. दिलदार आहे बापा आमचा.
दिलदार आहे ना. ओके, धन्यवाद. हे बघा, याई आज ठाट केलाय, सर्वांनी ठरवलंय का. हे बघा, गरुड घेऊन आलाय, यो काय घेऊन आलाय, यो हवा घेऊन आलाय आणि यो बिबट्या घेऊन आलाय. हा, मस्त. गावात पाळलेला आहे का बिबट्या? हा. आहा. <laughs> आई सगळी मंडळी बसले, अंगठी घालतात कधी वाट बघतात सगळी. <laughs> झोपायला जाशील नंतर परत येशील गावात दिजो नाचाला. ओके. हे पैसे बिसे द्या, पैसे नाही देती पोरं. पैसे द्या बघू. काढल्या नोटी काढल्या, हे बघ किती रुपये. हा काढल्या नोटी काढल्या. घ्या वहिनी घ्या, मान आहे तुमचा, घ्या. हा, 100 100. हा याई बघा.
खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते. लढू नको बाला, यो अलिबागला जाते, लढू नको तुळशा दादा, उदू अलिबागला जाते.
फायनली एंगेजमेंट झालेले आहे. सर्वात पहिले कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला भावा, कॉंग्रॅच्युलेशन्स. वहिनी, एवढे उशीर तुम्ही त्याला वेटिंगवर ठेवलेलात, काय कमी आमच्या भावामध्ये सांगा? अ <laughs> सांगितली सर्व स्टोरी त्यांनी तुमची. आणि फायनली शाळेतला एवन साईड प्रेम पूर्ण झालेला आहे.
नाही, मी शाळेत नव्हतो, ही शाळेत होती आणि मी कॉलेज.
हा, असं आहे काय? आणि तू बघायचास. ओके, शुभेच्छा तुम्हाला माझ्याकडून. छान दिसतंय दोघंही आणि माझा भाऊ जास्त चांगला दिसतंय. <laughs> ठीक आहे, thank you.